घेते. हे बी कुठे गेले काय माहिती. कांदे बिंदे निवडू लागायचे का काही. सगळं लोड मायावरच आहे. घरातलं आवरा, कांदे निवडा. एक तर आता घरात खायला कांदे नाही. एक कॅरेट भर पहिले घरी नेऊन ठेवते आणि मग येते इकडे. एक कॅरेट भर तरी काय आलं, थोडेसे नेते आताच्या खायपुरते. म्हणजे बाकीचे निवडून गोण्या भरते ना. आता लय भाव आला कांद्याला, पाच हजार रुपये क्विंटल झाले. एवढं बस होईल खायला, बस झाले एवढे. कुठं लय येते. अगं बाई गो, अगं गो, गो. आई गो, कसं चमक निघले का माझ्या छातीत. अरे बापरे, अयो, हे बी कुठे गेले काय माहिती. आई गो, आई, अरे बापरे, लय कसतरी होऊ राहिलं ग बाई. आई गो, अगं गं, गं. आई गो, बापरे, आता कोणाला पाहू? इथं इथं कोण नाहीच नाही. आई गो, कोणाला आवाज देऊ ग बाई? अय्यो, कॅरेट मुळे झाले घाण उचलला ना मी, त्याच्यामुळे चमक निघली. बापरे, आई गो, हा ऐका ना, इकडे या ना. आ, हा, हा.
काय काय झालं काय झालं काय झालं काय झालं आणि कधी?
अहो, मला छातीत चमक निघू राहिली, छातीत चमक निघू राहिली. ही कॅरेट उचलला.
चल चल घरी चल, घरी चल.
नाही नाही, मी नाही येत घरी.
हा या या इथं चाल, इथं चाल.
नाही नाही, मला चालतं.
हा मी डॉक्टरला बोलतो. उठ उठ, हळू चालू चालू, उठ उठ उठ, हळू हळू चालू, चल चल चल, इ- इथं झोप झोप झोप, चल चल चल, ये ये ये.
अरे बापरे, आई गो, अयो, अबो, मला लय कसं तरी होऊ राहिलं. आई गो, आई, इकडे कुठे नेते मला?
कशाने झालं? अगे इथं मध्ये चाल ना.
मध्ये नाही, मला पहिले दवाखान्यात.
हा डॉ- डॉक्टरला बोलवतो ना. का तू तिकडे डॉक्टरकडे चालते का?
अरे बापरे, इथंच बसते मी.
हा? नाही नाही, इथं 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 बसते इथं.
नाही नाही, मी इथंच बसते. आई गो, हा, आई गो, अरे बापरे, पाणी पाणी.
हा पाणी देतो, पाणी देतो, थांब. पाणी पाणी आणतो.
तो लय चमक निघू राहिली ग बाई. मला ते काय करू मी? मला अटॅक आला का काय?
हा. नाही नाही नाही, घाबरू नको, घाबरू नको, मी आहे.
मग
डॉक्टरला फोन करतो, थांब मी डॉक्टरला फोन करतो.
बापरे, तो पाणी गोड लागणार मला तर.
पा- अरे ग घाबरू नको, मी आहे, डॉक्टरला फोन करतो.
अय, लय चमक निघली ग बाई.
हॅलो, हा हा, हलवे डॉक्टर का? अहो, हा
आई ग, त्याला ऐकू बी येत नाही.
हा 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 ओळखलं ना?
रे
जरा मळ्यात येता का?
हो, लय दुखू राहिलं साधा.
अहो अहो, मंडळीच्या छातीत चमक निघली.
अरे बापरे, आई ग,
हा लवकर या, लवकर या प्लीज. या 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 या, ठेवतो.
ते या म्हणे.
हा लवकर या. हा हा, येऊ राहिले, येऊ राहिले, येऊ राहिले, येऊ राहिले.
आई, अरे बापरे, लय तर दुखू राहिलं बाई.
थांब
एवढं कधीच नाही निघलं माझ्या अशी चमक बिमक.
थांब थांब, मी तुला काहीतरी आणतो आथरायला, आथरायला आणतो, थांब.
काय आणते नग, मला बी वाटत मध्ये ना कानू काही.
नाही मध्ये नाही आणतो, इथंच आणतो.
अगं बाई ग, अरे कधी डॉक्टर यायचं बाई? आलवे डॉक्टर.
झाला बा. हा बोला. हॅलो. हा हॅलो डॉक्टर आहे ना? हा हॅलोच बोलतो, बोला. हा पेशंट आहे का? बर. ए कंपाऊंडर, चला लवकर, पेशंट अर्जंट आहे.
हा, पेशंट आहे का?
हा चला लवकर.
चला चला. हा हा, फोन आला का?
हो फोन आला अर्जंट, चला.
चला चला. कोणत्या गावला आहे?
काय नाही, ते वस्ती बोलवलं ते.
हा का? हा हा.
बाई ग, बाई ग, बाई ग, बाई काय खरं नाही.
अगं घाबरू नको, येऊ राहिले डॉक्टर. आले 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 आले, या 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 या.
तुम्ही ना आता बायको करून घ्या, मा काही खरं नाही आता.
नाही नाही डॉक्टर साहेब या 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 या.
अयो अगं बाई.
काय होत आहे?
काय होतं सांग.
अहो लय छातीत चमक निघू राहिली.
काय होत? काय होत? काय होत?
हा
काय होत?
हे काय असं?
अगं ते पहिल्यापासून ते अशा हालत आहे ना, म्हणून हलवे नाव आहे त्यांचं.
काय होत सांगा, काय होत?
तुम्ही पहा ना डॉक्टर साहेब, काय होतं तुम्ही असे हलू
डॉक्टर साहेब
हा?
राहिले.
हे घ्या, हे घ्या.
आई ग, आई ग,
अहो ते काय कळालं?
अहो गळेल नाही, हे घ्या स्टेथोस्कोप घ्या.
तुम्ही-
ये असं लोळून घेते का थोडीशी?
अयो हा हा
ये या
हा
मी
इकडे इकडे
सोबत येत
झोपा बरं.
नसल्यावर तुमचं.
ये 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 ये
आई ग.
कमी बिलकुल तसंच.
ये ये.
हा काय? अरे बापरे, आई गो, अहो लय चमक निघू राहिली माझ्या छातीत,
बर काय होत?
चमक निघू राहिली छातीत
गात
छातीत छातीत.
निघते.
हो आ करा.
आ आ आई गो,
जीभ बाहेर काढा,
अरे कागू नको ना.
आ हा चमक चमक.
डोळे झाका, श्वास होता चमक.
आई गो, ती पटत नाही.
थांबा,
अगं बाई ग, अयो हे डॉक्टर.
पाय पाय खाली करा, सरळ पाय करा.
सर सर छातीत दुखतंय सर, छाती सर छातीत दुखतंय सर,
हा
अहो थांबा दोन मिनिटं.
छाती ठीक आहे, तपास.
डॉक्टर बी का तुम्ही? थांबा
अहो माझ्या छातीत चमक निघू राहिली.
दोन मिनिटं.
आई काय डॉक्टर आहे?
दाखवा
खाली वर मला.
मला, खालून वर तपासावं लागत.
खालून वर?
हा डायरेक्ट वर नाही जाते, अजून तिकडचं राहिले.
बाई ग, झालं का खालून तपासून? आई ग, लय चमक निघू राहिली बाई. काय काय डॉक्टर आणला ग बाई असा?
थांबा,
हा अ, काय करू तुम्ही?
अगं ते हलवे ते
काय हलवे डॉक्टर आहे काय नाही.
तसंच हालत आहे ते पहिल्यापासून.
मॅडम आमच्या डॉक्टरांचा लय गुण आहे, तुम्ही शांत पडून राहा फक्त.
अहो पण हे नुसतेच हलू राहिले.
हा करा,
ते सगळं
आ आ आ काय काय
हा बाहेर काढा, तुमच्या बाहेर काढा,
जीभ बाहेर काढ.
जीभ जीभ बाहेर काढा.
जे बाहेर. हा हा घ्या मध्ये, काढा बाहेर, झाका डोळे, उघडा, घ्या नाक बंद करून,
ए हा ए हा हा हं.
करा वर, वर करा.
हा काय
हा
अहो इकडून वर करा, अहो कपडा वर करा चेक करायला.
काय वर करा? कपडा?
कपडा कस काय करते ना वरती?
हा
हो काय बोल राहिले तुम्ही?
काय बोला त्या छाती दुखत येईन खालून.
अहो आतून चेक कर केलं पाहिजे.
हा तो अहो मॅडम काय चमक इथं निघली.
हा हातून चेक करायचं ना, कपड्यामुळे त्रास होतोय,
हा
ए बाई,
दिसत नाही.
कोणत्या?
तुम्हाला कळत का काही?
काय?
माझी छाती दुखू राहिली.
हा, थांबा, बस असं चला.
हा
अहो मॅडम छातीच्या आणि नसा एकच आहे ना, म्हणून वर करा.
हा वर करा असं म्हणतोय.
डॉक्टरांचं आमचं पूर्ण
अहो मग आता डॉक्टरला येडत काढता का तुम्ही?
अरे बाई
महाराष्ट्रात रेकॉर्ड आहे.
लाजू नका तुम्ही, आबा
पुढे शिकली का नो बाई सिस्टर?
मॅडम कशी अशी?
हा
लाजू नका.
मग काय करू?
अहो आमच्या डॉक्टरांचं नाव आहे गिनीज बुकात.
करा तुम्ही वर, वर केल्याशिवाय काय होणार? वर केल्याशिवाय काय होणार आहे?
काय वर करायचं?
मग अशी तुम्ही साडी वर करा, करा वर साडी,
हा
करा मॅडम, करा
करा वर साडी,
हा
करा थोडी थोडी
हा, करा वर,
हा
करा. हा
करा अजून करा.
इकडे कुठे तपासायचं?
आहे ना नसा अशा.
तुमचे शिरा चेक झाले ना,
हा
अहो मी
चेकअप झाले त्या.
त्याच्या त्यामुळे तुम्हाला चमक निघू राहिली.
अरे हे अशी हे सिस्टर अशी काय?
अहो तुम्हाला अटॅकचा संभव येतो.
मॅडम तुम्ही बाई माणूस आहे ना हो.
अहो मग असू द्या ना मग.
हा
अहो आमचे डॉक्टरांचं रेकॉर्ड आहे, गिनीज बुकात नोंद आहे त्यांची.
हा
काय?
कुठं वर करायला?
काय बोलताय मग
हा नाही नाही
वर करायची
तपासायला.
तपासायला
तपासायला. मला वाटलं का वर करायची
हो
अहो
नोंद आहे.
एक नंबर डॉक्टर.
इथं लावा तुम्ही,
अहो माझ्यासारखं कोणी तपासत नाही.
मी सांगत तुम्हाला.
अ, आता काय काय करायचं
या बाई इथं, हा इथं इथं चमक नाही करू आहे का?
अहो लांबून लांबून पेशंट येते.
तेव्हा लय ठोके कमी तुमचे.
अहो लय दुखू राहिलं हो, काय सांगू तुम्हाला.
नाही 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 अवघड आहे बरं का.
हा
बस आता किती तपास ती?
नाही जादा होय. बर इंजेक्शन.
काय तुमचं तुमचं
हा
हा
म्हणजे
मग दिल्याशिवाय माल दिल्याशिवाय तुम्ही मोकळे नाही होणार.
अहो असं कस?
हा मग हा
आई इकडे बरं राहिले मॅडम. आई ग, हा कुठं देतात ते?
मग
कुठं दंडावर द्या,
दंडावरच
याच्यावरच घ्या आता.
मला लय बे
घे, दंडावर.
मी याच्यावरच घ्या हळू.
वाटत बर का. हळू द्या बर का.
सर धरा, सर धरा.
ओ हळू बर का. आई ग, आता मला लय बे वाटत
थांबा थांबा घाबरू नका.
अरे अरे घाबरू नको, हळू हळू हळू, रडू नको, रडू नको, रडू नको.
बाय ग.
बस बस, अगं काही नाही, दोन मिनिटं थांब.
आ, काढा ना, अहो काढा.
हा दोन मिनिटं थांब.
झालं झालं मॅडम.
हा.
बाय ग, ओ बापरे.
चोळा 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 तिकडे चोळा चोळा.
डॉक्टर कापूस नाही का तुमच्याजवळ?
हा बर
अहो आमच्याकडे सगळं आहे, शांत जरा बसा तुम्ही.
कापूस नाही?
थांबा.
हे काय आणलंय लोशन?
बरं हे ना
अयो
हा
हे लावायचंय.
हा हा तुम्ही लय मध्ये घातलं ते, लय टोचू
असंच लागतं
अहो मग आता ते दुखणारच मध्ये गेले हो.
राहिलं.
हा आणि मग अहो मोठे बात मग तुमचं शरीर पाहून घालावंच लागेल ना.
बापरे एवढा लय मोठं आहे ना ते. हा
आणि मग
इंजेक्शन.
अहो पहा ना केवढं आहे.
अच्छा पाय.
एवढं घातलं होतं?
हा
हा आणि मग
जाऊ दे ते
होय ग, हे लहान घालायचं ना.
नाही तेराच चाललं तुम्हाला ते आपर पडलं असतं
अहो अटक साठी तेच आहे. हा अटक साठी.
हा
दवा गेला नसता ना मधी.
हा का?
आणि मग
ते अगं
हाय चरबी मुळे ना, चरबी
हा तुमचे हात पाय पावर केवडले
ते ते एखाद्या टायमाला ना ते सिस्टरसाठी असं त्यांच्या साईजचं आहे ते छोटा.
नाही
हा
आजारी बिजारी पडलं का?
तिकडं म्हणजे म्हणजे आमच्या
हा
हा
दवाखान्यात आजार झाले नाही मग त्याला ते बारीकच लागत ना.
आता तुम्हाला बरं वाटलं असं का?
हा ते बाय.
अहो आता तरी
हा
बरं आता हे काय करा आता ऐका, हे माल लावा बरं का,
आली.
हा
म्हणजे
तुमचं का
हा मालिश करायची आहे.
काढून लावायचं मावाला काढून लावा.
लाव का थोडं लगेच?
हे म्हणजे मातर्फे दिली तुम्हाला.
हा बर बर.
हा घ्या लावून भाऊ.
इथं का?
हा लाव. तुमचं दुखत आहे कुठं?
हा इथंच इथंच.
हा, खाली लावा.
अहो माझी छाती दुखत होती,
हा, मग तुम्ही मग इकडं कसं काय लावून राहिले?
तुम्हीच म्हणले ना.
अहो ते डॉक्टर सांगा तुम्ही तसंच करणार ना.
तुम्ही दोन्ही हात लावून घ्या बरं. हा, लावा दोन्ही हाला,
हा चोळा
बस बस,
अहो
लावा दोन्ही साईड.
आग होईल, लय नको लावू.
हा दोन्ही हात लावा या
दोन्ही हात लावा.
म्हणजे हा
अगोदर अगोदर.
चमक चमक.
असं.
हा चमक.
हा असं हा हा, खाली लावा जरा खाली लावून घ्या.
हा हा अहो लय दुखत नाही, खाली दुखतच नाही ना.
मग तुम्ही संध्याकाळी लावशाल का?
हा
हा हम्म.
बरं तुमच्या हातात संध्याकाळी लावून घ्या.
नाही ग.
आता आम्हाला काही वेळ नाही एवढा.
हे बी डॉक्टरच आहे का?
बरं ते झालं का? ये बा ये उठल्यावर लावा.
हा म्हणजे छाती चमक.
तुमचं उठलं का
हा
चमक उठली का परत लावून घ्या.
सांगा?
बर.
तुमची उठली का
हा
हा
मग तेव्हा ये लावा तिकडं.
हा चालेल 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 चालेल.
हा
कोणती कंपनी का?
अहो ते कंपन्या तुम्ही नका विचार टेन्शन घेऊ.
टायगर आहे.
थोडा हलवा.
हो
बरं आता काय करा आहे बा, हॅलो डॉक्टरचा गुण पडल तुम्हाला गोळ्या औषध ते गो- गोळ्या चिठ्ठी कुठे?
हा चिठी.
मी दररोज लिहून आणली होती.
हा हा
अयो तुम्ही काय हारून टाकली का काय?
तो का नाही वाटत तुम्ही ना हा
तुम्ही घरूनच चिठी लिहून आणली.
आज कस काय हो मॅडम
तुम्हाला काय माहित मा काय दुखत?
अहो तुमचा आजार लगेच कळाला होता मला.
घरूनच चिठ्ठी लिहून आणली?
घरीच त्यांना आजार कळाला.
तुमच्या नवऱ्यानं मला सांगितलं होतं बाई करता करता
ती चमक निघाली.
अगं आई ग, अगं आई ग.
आजारी झाली. करत होत्या तुम्ही,
हा
हम्म.
करत होते का तुम्ही?
लय करतो तो, मी काय सांगा तुम्हाला,
आणि मग करता करता तुम्ही आजारी झाल्या.
औषध चिठ्ठी
दम नव्हता मला.
मला लगेच हे बा हे बा
आणि इकडे पाहू. हम्म.
हा आहे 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 चालेल, बरं झालं.
सगळं लिहून देईल तुम्हाला, टेन्शन नाही, पाहून घ्या. आणि हे बा मेडिकल मध्ये जा.
कॅप्सूल आहे डॉक्टर, या कॅप्सूल आहे.
हा,
हा मग कॅप्सूल द्यायचं ना मग
हं.
कॅप्सूलच देते.
चोकायला.
कॅप्सूल पण हलवे नाव हलवे कंपनीचीच आहे.
हो
हा हा
हं?
हो. अहो आमची
डायरेक्ट
हा
या गोळ्या पण हलवे कंपनीच्याच आहे.
आमची गोळ्या औषधांचीच कंपनी
हा का?
डायरेक्ट हो.
आणि दवाखाना पण आहे मोठा.
मध्ये घालून द्या, मध्ये आवरून घ्या तुमचं.
हा हा
बरं मी काय आता उभे राहा,
अगं आई ग,
उभं राहून पाय बरं आता, उभं राहत
थोडं उभे राहा,
उभं राहू.
उभं राहा.
राहू या पाहू.
हा हा, राहू उभी.
हा हे बघा आता कसं वाटत तुम्हाला, मला सांगा
हा.
हा आता बरं वाटेल मला.
कसं वाटत तुम्हाला आता? बरं वाटत जरा?
हा इथं दुखत होत.
हा बरं वाटत जरा?
हा हो.
हा तुम्हाला काय झालं?
हा म्हणजे ते हा हॅलो डॉक्टर मी.
अगं ते हाल हाला त्या म्हणून हलवे नाव आहे ना त्यांचं.
याच्यामुळे नाव पडलं का?
हा
हा हलवे नाव आहे.
हा हा चांगलं.
पाहिलं ना तुम्ही खडक्या नीट झाला का नाही?
अहो मी नीटच झाले, मी ते कांदे स्टार्ट उचललं होतं
आणि त्या
हा ना
आणि अशी चमक निघली.
कालवे यांचं या कालवे मॅडम आहे.
मग मी काय म्हणलं,
हा का?
हा
हा हे हलवायला लागले का ते कालवे त्या.
हा
हा का?
हा.
हा, माझं आडनाव का?
हो.
जर तुमचं दुखल्याच तर मला करायला बोला.
हा म्हणजे काय करायला?
हा तपासायला,
तपास करायला तपासायला ग.
तपासात विलाज करायला.
इलाज करायला.
विलास करायला.
हा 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 चालेल चालेल.
हा फोनच सांगा काय दुखत आहे लगेच.
नाही आता आता एकदम ओके.
आहे ना बरोबर चालू आहे ना?
हा
हा,
म्हणजे
म्हणजे आता बरोबर चालू आहे तुमच्या व्यवस्थित
आता पुढच्या
हा
पार्ट.
टायमाला ना सरांच्या दवाखान्यातच येत.
हा तिकडेच आलं तरी चालेल,
बरं बरं चालेल चालेल.
तिकडच तिकडच
मग तिकडेच करू आपण.
तुमची फी
करतो.
हा फी घ्या ना
किती?
किती झाले?
अं, अकराशे रुपये
अकराशे झाले का?
फोन पे द्या करून,
थोडे झाले.
फोन पे करून फोन पे फोन पे.
थोडं कमी जास्त करा ना,
हा बरं
जाऊ दे जा
लय गरीब आहे.
शंभर कमी द्या चला, तुमच्या का पाहू कमी देतो बस.
जाऊ दे. हजार हजार देतो, हजार
हजार
हा
देतो.
जा हजार ए फोन पे करून घे,
फोन पे केले चालेल ना? हा द्या
हो हो, हजार रुपये.
नंबर दे त्यांना.
घ्या घ्या द्या
मॅडमच्या ह्याच्यात टाकू का?
हा याच्या टाकले तरी चालेल,
हा घ्या नंबर.
हं.
तुमचं आहे ना याच्या टाका.
चालेल ना?
हा मग
मग
शून्य शून्य शून्य
ते मला देतील.
बर.
शून्य शून्य शून्य
हम्म.
दोन दोन तीन तीन.
दोन दोन तीन तीन. अरे हा.
अयो हे लय बरं वाटलं ग.
सर चला.
हं.
हा चला झालं.
आले का पैसे आले?
अरे हा
हो हा, फोन वाजतोय.
ए पैसे आले का?
कालवे, कालवे नाव आहे का तुमचं?
आले आले. हो, कालवे कालवे.
हो
चालेल चालेल.
हो
दर ये काय.
हो लय उपकार झाले बरं तुमचे, आमच्या
हो.
हा
हा पाठवले
आले तुम्ही.
हा येऊ का आता?
हा या या
येऊ का?
साहेब. जेवता डॉक्टर साहेब जेवताना कसं काय हो?
हा असंच
जेवताना असं?
आले तर हा
अच्छा अच्छा
हालूनच.
बरं बरं जा.
बर.
चला येऊ का?
हा या
हो या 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 या. हे सोडून येतो यांना मी,
सरांचं सरांचं खूप नाव आहे
हा
यांना सोडून येतो मी,
अहो.
हा या.
हो.
यांना सोडून येतो.
नाही आम्ही जातो.
नाही डॉक्टरला सोडावंच लागत. मॅडम पुढे चाला नाही यायला येऊ द्या.
डॉक्टरचं गुण आहे खरंच.
आलो बाबा सोडून. ते ना हा सोडलं.
दिलं का? सोडलं का?
ते काय माहिती का, लहानपणापासून हलवतो, डॉक्टर झाले ते, ते असं हलवीतच राहतं म्हणून त्याचं आडनाव हलवे ठेवलं लोकांनी.
हा का? हा हा का?
हा ते त्याचं आडनाव बाबूराव आहे खरं, त्याचं नाव हा हा म्हणून नाव ठेवलं त्याने हलवे.
लोक काय बेकार हो, त्याचे गुण पाहून त्याचं नाव ठेवून दिलं. बरं, चाल घ्या कांदे भरून आता बरं वाटलं मला.
चल चल, बरं वाटलं ना आता?
हा.
चल चाल चाल चाल.